नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे मकर संक्रांत या सणाविषयी माहिती. बघा, मकर संक्रांतीला तिळगुळ का खाल्ले जातात? मकर संक्रांत या सणाचे खूप महत्त्व आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणत आपण सर्वांना तिळगुळ वाटून मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. बघा, नवीन वर्षातला पहिला सण असल्यामुळे अगदी उत्साहात साजरा केला जातो. मकर संक्रांत कोणत्या तारखेला साजरी केली जाते याबाबत वेगवेगळी मतभिन्नता असते, परंतु यंदा 15 जानेवारीला मकर संक्रांत हा सण साजरा केला जाईल. बघा, मकर संक्रांतीचा आदला दिवस भोगीचा असतो. या दिवशी सर्व लोक घरी राहतात आणि घरोघरी भोगीनिमित्त मिश्र भाज्या, तीळ लावलेली बाजरीची भाकर आणि सर्वांची आवडती खिचडी असे पदार्थ बनवतात. बघा, भोगी म्हणजे भोगणे, परंतु हे भोग चांगल्या अर्थाने उपभोगा असे आहे. उत्सवाच्या क्षणांना मनावरचे मळभ दूर करून प्रत्येक क्षण साजरा करा. हा सण आयुष्याचा गोडवा वाढवणारा आहे. बघा, जेव्हा सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो, मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. एका संक्रांतीपासून दुसऱ्या संक्रांतीपर्यंतचा कालावधीला सौर मास असे संबोधले जाते. पौष महिन्यात सूर्य उत्तरायणातून मकर राशीत प्रवेश करतो. ही गोष्ट देशभर वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या प्रकारे उत्सव म्हणून साजरी केली जाते. बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळ आणि दान केल्यानं केवळ शुभकर्मच मिळत नाही, तर व्यक्तींचे भाग्यही मजबूत होते. सूर्यदेव हा कलियुगाचा प्रत्यक्ष दिसणारा देव आहे आणि तो ग्रहाचा राजा देखील आहे. सूर्याच्या कृपेने करिअरमध्ये मोठे यश मिळवू शकाल. तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळ करून पितरांना तर्पण अर्पण करावे. आपल्या पूर्वजांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवून तृप्त करावे. पाण्याने भरलेले भांडे घ्यावे. त्यात लाल चंदन, लाल फुले आणि गूळ घालून सूर्यमंत्राचा जप करत भगवान भास्कराला अर्घ्य अर्पण करावे. यानंतर तुम्ही सूर्य चालिसा, आदित्य हृदय स्तोत्र वाचा. त्यानंतर कापूर किंवा तुपाच्या दिव्याने सूर्य आरती करावी.
त्यानंतर कुंडलीतील सूर्यदेव आणि इतर ग्रहाचे दोष दूर करण्यासाठी दान करावे. बघा, दान करण्यासाठी तीळ, गूळ, गहू, सप्तधान्य, घोंगडी, उबदार कपडे, खिचडी, उडीद डाळ इत्यादी गरजू लोकांना किंवा गरीब ब्राह्मणांना दान करा. तुम्ही दक्षिणा देखील देऊ शकता. संक्रांतीपासून चांगल्या दिवसाची सुरुवात होते. यामागचे मुख्य कारण म्हणजे या दिवसात सूर्य दक्षिण गोलार्धात ते उत्तर गोलार्धात असा फिरत असतो. देवतांच्या दिवसाची सुरुवात होते. या दिवशी स्वर्गाचे दार उघडते. त्यामुळेच या दिवशी केलेले दान पुण्य अधिक फलदायी असते. बघा, मकर संक्रांतीच्या दिवसामध्ये तिळगुळ खाण्याची एक वेगळीच मज्जा असते. डब्यात ठेवलेले तिळगुळ हळूच खिशात टाकायचे. खेळता खेळता तिळगुळ आपल्या मित्रांनाही वाटण्यात आणि खाण्यात मुलांना मज्जा वाटते. घरोघरी तिळगुळ तयार केले जातात. आपण मकर संक्रांतीला तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे सांगून तिळगुळ एकमेकांना देतो. तीळ हा खरं तर उष्ण पदार्थ आहे. संक्रांतीच्या काळात हवेतील गारवा खूप जास्त वाढतो, त्यामुळे या काळात तिळाच्या सेवनाला महत्त्व दिले आहे. तीळ आणि गुळाचे एकत्र सेवन केल्यामुळे शरीरात उष्णता निर्माण होते आणि थंडीच्या दिवसात शरीर उबदार राहण्यास मदत होते. बघा, मकर संक्रांतीला तिळगुळ वाटण्याबाबत कथा. एकदा शनिदेवावर त्यांचे वडील चांगलेच संतापले होते. त्यांना शांत करण्यासाठी शनिदेवांनी सर्व उपाय करूनही त्यांचा काही उपयोग झाला नाही. अखेर शनिदेव तिळाची पूजा करतात, तेव्हा सूर्यनारायण त्यांच्यावर प्रसन्न होतात आणि वरदान देतात की जेव्हा मी मकर राशीत प्रवेश करेन तेव्हा माझी तिळाने पूजा करणाऱ्यांचे सर्व दोष नाहीसे होतील. त्यामुळे तिळाला महत्त्व प्राप्त झाले. त्यामुळे सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा त्यांची तिळाने पूजा केली जाते. बघा, मकर संक्रांतीला काळा रंग आवर्जून परिधान केला जातो. काळ्या रंगाची वस्त्रे ही बाहेरची उष्णता शोषून घेऊन शरीर उबदार ठेवतात. म्हणून थंडीमध्ये येणाऱ्या या सणाला म्हणजेच मकर संक्रांतीला काळ्या रंगाची वस्त्रे घालण्याची प्रथा आहे. परंतु यंदा काळ्या रंगाची कपडे वज्र केली आहे. बघा, फार वर्षापूर्वी सकासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देई.
त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले होते. या संक्रांती देवीने सकासुराला ठार केले आणि लोकांना सुखी केले. या देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी जे वस्त्र परिधान केले आहे त्या रंगाची कपडे घालू नये असे म्हटले आहे. त्यामुळे यंदा संक्रांती देवीने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. यामुळेच मकर संक्रांत 2024 मध्ये काळा रंग वज्र आहे. यंदा संक्रांतीला काळ्या रंगाची साडी किंवा काळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.